कसं काय नागपूर आणि कसं काय बे पोट्टे हो. आज आपण आलतो नागपूरच्या महाराजबागमध्ये. इथे आपल्याला जायची फक्त चाळीस रुपये तिकीट लागते. बाकी इथं दुकानं बी होते, पण त्या दुकानातून आपण काही घेतलं नाही, कारण आपल्याजवळ काही पैसा होता नाही. मग तिथून आपण गेलो अंदर. तिथं अंदर गेल्याबरोबर आपल्याला पाहायला भेटते एक फिश पॉट. त्या फिश पॉटमध्ये बहुत साऱ्या मच्छ्या ठेवल्या आहे. त्याच्यातून फक्त आपल्याला एक दोनच मच्छ्या समजल्या, ते म्हणजे एक पिराणा, कारण त्याचे आपण पिक्चर पाहतो, आणि दुसरे म्हणजे ॲलिगेटर फिश, कारण तिथं आपण लिहिलेलं वाचलं होतं. हं. मग समोर गेलो, तिथं दिसला एक कासव. तो कासव मस्त आरामात बसला होता, माहीत नाही का करत होता, पण मजा येत होती त्याला पाहून. तो माझ्याकडे पाहत होता, मी त्याच्याकडे पाहत होतो. मग तिथून आपण निघालो बाहेर. तिथे एक हत्ती बी बसला होता, तो माहीत नाही का करत होता का नाही, बसून होता आपण. मग तिथून समोर जात नाही तर एक ट्रेन आली आमच्या मागं. ते ट्रेनमध्ये पाहत होतो, सगळेजण माझ्याकडे पाहत होते, कारण मी व्हिडिओ काढत होतो. हां, मग ते समोर गेलो, मग दिसले आपल्याला खूप सारे पिंजरे. त्या पिंजऱ्यामध्ये एक ठेवला होता स्टार कासव. आता तो कासवाले पाणी बी नव्हतं, माहीत नाही काऊन तर तंगी झाली असेल पाण्याची, पण तो कासव बाहेर येत होता. मला पाहूनच पाहत येत होता बहुतेक, मला असं वाटतंय. तो पाय माझ्याकडेच पाहून झाला. हां, मग ते झालं. त्यानंतर मग गेलो आम्ही थोडंसं समोर, तिथं पाहिले मिट्टू, बहुत सारे मिट्टू होते आणि त्याच्या बाहेर बी पिंजऱ्याच्या मिट्टू बसून होते. ते लोक अंदरच्या मिट्टूनले पाहत होते ना, अंदरचे मिट्टू बाहेरच्या मिट्टूनले पाहत होते. मग तिथं खूप सारे कलर कलरवाले बी मिट्टू होते. त्याच्यातून हा काळावाला मिट्टू मस्त वाटत होता मला, माहीत नाही पिल्लू गिल्लू असन म्हणून हा काळा दिसत होता. बाकी मग समोर गेलो तर एक कोल्हा दिसला, त्याच्यासोबत अजून एक कोल्हा होता, तो दिसला नव्हता. मग दुसरा परतानी दिसला मला. मग तिथून समोर जात नाही तर मग अजून एक बिबट्या वाघ बी दिसला. तो बिबट्या वाघ आम्हाला पाहून म्हणत असन, साल्या बाहेर निघू दे मग सांगतो तुले, त्याच्या व्हिडिओ काढून दिला तर तू. मग जाऊ दे, आपल्याला का करायचं आहे, व्हिडिओ घेणं आपल्या गरजेचं आहे. मग त्याच्या अपोजिट साईडलाच एक वाघाचा पिंजरा होता, त्या पिंजऱ्यामध्ये दोन वाघाचे पिंजरे होते. मग मी म्हणलं साला दोन वाघाचे पिंजरे काहून, तर मग समजायला आलं का दोघीजण झगडे करत असन म्हणून त्यांना अलग अलग पिंजऱ्यामध्ये ठेवलं होतं. बाकी मग दुरून काही व्हिडिओ निघत नव्हता, म्हणून म्हणलं मी त्याला ये का भाऊ थोडासा जवळ येऊन व्हिडिओ काढू दे. तो तो म्हणे थांबा येतो म्हणे, पप्पी गिप्पी देतो म्हणे तुले म्हणे. मी म्हणलं नाही का भाऊ, पप्पी गिप्पी नको देऊ, फक्त एक व्हिडिओ काढू दे. तर मग तो आला गेला जवळ, मस्त व्हिडिओ गिडिओ काढला, पण बाकी थोडासा क्लिअर नाही आला, जाऊ दे तुम्ही ॲडजस्ट करून टाका.
भाईजान, कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
मग तिथून समोर जातो तर एक अस्वल दिसला. एक अस्वल मला बहुत चांगला वाटला, दोन होते तिथं, तर एक अस्वल मस्त आपलेच नखं खात होता, माहीत नाही खाऊन खात होता, भूक लागली असेल त्याला आणि काही दिलं नसेल यांना जेवण घेऊन म्हणून खात होता. बाकी दुसरा जात होता इकडे तिकडे फिरत होता. तिथून समोर नाही जा तर एक पानमांजर दिसली. हा, हे पानमांजर आठवले का? हाकाना मोटानावाली वे ते पिक्चर गिक्चर पाहिला असेल ना तुम्ही ना, हम्म, तोच वे पांजर मांजर, एक नंबर आहे, क्यूट क्यूट दिसते, एक नंबर कुदत होती. मग मी म्हणलं पोज गीत दे, तो देत होता मस्त पोज, एक नंबर. हा, मग तिथून समोर नाही जात तर मोर दिसला आम्हाला, एक नंबर होता मोर. मग त्याची मोरणी बी होती, पण ती मोरणी थोडीशी दूर दूर होती, माहीत नाही तला गेला झालाच नाही यांच्यावाला, म्हणून दूर दूर परत होती याच्या. मग तिथून समोर नाही जा तर हरणं दिसले खूप सारे.
हरणं बी पाहिले, मस्त एक नंबर वाटत होतं हरणाले. गवतं कमी पडले होते हरणाले खायले, कारण खूप सारे होते. मी हरणाच्या व्हिडिओ काढतच होतो तर माझा मित्र म्हणे, अबे समोर चाल ना बे म्हणे, किती वेळ काढायचे म्हणे याच्यावाला म्हणे. मी म्हणलं ठीक आहे, थांब समोर चल. मग समोर गेलो तिकडून तर मग आम्हाला दिसली सांबर. हा सांबर बी मस्त दिसत होती. छोटे छोटे पिल्ले होते प बागेत तिचेवाले, पण मी म्हणलं का चांगली गोष्ट आहे. थोडेसे जवळ जवळ होते म्हणून चांगली निघाली क्लिअरिटी वगैरे. मग तिथून समोर नाही जात आम्हाला दिसली नीलगाय. हा नीलगाय मस्त वाटते मला पाहायला, एक नंबर, बहुत शांत राहते हे. आणि तुम्हाला यावाल्या व्हिडिओमध्ये नीलगाय मस्त क्लिअर पाहायला भेटली असेल, कारण मी ना त्या जाडीच्या अंदरच कॅमेरा टाकून दिला होता. हा एक नंबर आली ना क्लिअरिटी. मग जाऊ दे सोड. तिथून मग आम्ही समोर गेलो तर लोकं मस्त पिकनिक विकनिक करत होते, डब्बे गिब्बे खात होते. मी म्हणलं आम्ही तर आणला नाही डब्बा, पण जाऊ दे. मग ते झालं, इकडून पन्नास रुपये देऊन ते लोकं का करत होते माहीत नाही, ते इकडून तिकडे जात होते, ते आपल्याला काही समजत नाही. बाकी हा व्हिडिओ इथंच संपते. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर please like, subscribe and share नक्की करा आणि कमेंट करून हे नक्की सांगा मला की तुम्ही महाराज बागमध्ये आले आहे का. ठीक आहे, धन्यवाद, बाय.